काय मग हे चिकन लॉलीपॉप बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना? तर मग चला बनवूया आपण चिकन लॉलीपॉप. चला तर मग आपण चिकन लॉलीपॉप करायला घेऊ. आपण हे आठ पीसेस घेतले आहे. हे तीनशे ग्रॅम चिकनचे पीसेस आहे. तर आपण ह्याला मॅरिनेशन करायला सुरुवात करून घेऊया. पहिलं म्हणजे चिकनचे पीसेस ह्याच्यात काढून घेऊया. तर हे मी मिरची पावडर, हळद, मीठ, काळी मिरी पूड, धने पावडर आपण हे टाकून घेऊया. आपण त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. पण त्यामध्ये रेड चिली सॉस टाकतोय एक चमचा आणि एक चमचा आपण सोया सॉस टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक अंडा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण ह्याला चांगली मॅरिनेशन त्याला चांगली हे लावलेलं कोटिंग करून घेऊया. आता हे आपण त्याला लावून घेतले आहे. आपण हे अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. आता आपण हे मॅरिनेशनला ठेवून देऊ आणि दुसरी तयारी करून घेऊ. ह्यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. हा मैदा आहे. आपण त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आपण हे त्याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकणार आहोत. हा आपण त्यामध्ये फूड कलर टाकणार आहोत. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकता. आपण त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेणार आहोत. आता त्यामध्ये पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करणार आहोत आपण. पाणी टाकून गुठळ्या मोडत मोडत आपण ते तयार करून घेणार आहोत. तर आता आपले पूर्ण मिक्स करून झाले आहे. तर बघा हे असं असं बॅटर व्हायला पाहिजे, एक असं एकदम असं स्लरी ते पडायला पाहिजे. आता आपण तेल गरम करून घेऊया. ते तेल तापले आहे, मी त्याच्यात हे बॅटरचं थोडं सोडून बघितले तर बघा तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लॉलीपॉप सोडून घेऊया. पण आता हे लॉलीपॉप त्यामध्ये डीप करून त्याला सोडून देऊया.
हे तळून झाले आहे, आपण काढून घेऊया. आता हे आपले तळून झाले आहे. तर तुम्ही असेही खाऊ शकता, असेही खूप छान लागतात शेजवान सॉससोबत. तर माझ्या मुलांना ग्रेव्ही आवडते, त्यामुळे आपण हे ग्रेव्हीमध्ये करणार आहोत. तर आता सर्वप्रथम मी हे तेल कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आणि मी हे वेजीस कट केलेले आहेत ते टाकून घेऊया आपण. तर सर्वप्रथम आपण लसूण आणि अद्रक टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. हे आता सिमला मिर्च टाकणार आहोत आणि गाजर आणि टोमॅटो पण टाकणार आहोत. आपण हे हलके आता टॉस करून घेणार आहोत, त्यामध्ये थोडेसे परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे ते लवकर परतले जातील. पाणी कुठे? आता आपण त्यामध्ये सॉसेस टाकून घेऊया. सोया सॉस आहे, हा ग्रीन चिली सॉस आहे आणि हा रेड चिली सॉस आहे. आपण आता हे सर्व करून घेऊया. आता आपण हे मैदा मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर केलेले आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला थिकनेस पण येईल. आता आपण त्यामध्ये शेजवान सॉस पण टाकणार आहोत एक चमचा.
आपली अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आपण हे लॉलीपॉप ह्याच्यामध्ये आता स्टर करून घेणार आहोत. आता आपण हे फ्राय केलेले लॉलीपॉप त्यामध्ये टाकून घेऊया. आणि स्टर करून घेऊया. आता आपले हे ग्रेव्ही तयार झाली आहे लॉलीपॉपची. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपले हे असे चिकन लॉलीपॉप तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.